बिलं अंदाजे बनवू नका, पटवारीनुसार बिलं बनव बनवू नका, उपस्थितीनुसार उपस्थित पट जो आहे ना त्यानुसार, म्हणजे शासनाच्या गाईडलाईन आहे सर त्या, आपण आपण त्या कशाला मोडायच्या, म्हणजे मग आपल्याला मग शंभर
आहे ना बरोबर.
चारशे त्र्याण्णव अशी मुलं नंतर त्यांना काही मुलं चारशे त्र्याण्णव
टक्के आपला हा जे जे काय असेल ते त्यानुसार.
हो विनोद भाऊ, त्यांचं आटपले का मिटिंग? हे आ- हे पालकांना आम्हाला सोडायचं.
बरं सर आहे की नाही या पालकांचं यांचं बरं का,
एवढे पालक आम्ही काल कशासाठी येऊन उभं राहील?
बरं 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 बरं
बरं काय या या इकडे बोला, काय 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 तुमचं काय म्हणणं आहे सर? या जाऊ द्या, या या आपण लगेच विषय संपून टाकू यांचा ना, या इथे.
हे बघा, आम्हाला तुम्ही जी केलेली मिटिंग आहे ना, आता तुम्ही अध्यक्ष निवड असेल, उपाध्यक्ष निवड असेल, याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही का हे नाही, विषय नाही.
बरं.
पण तुम्ही जी पालकांना नाही का मेळावा घेतला, त्याची काहीतरी मिटिंग काय बोलवलं का असं पालकांना काय कळवलं
तुम्ही काही नोटीस काढली होती का?
नोटीस केले आहे
हां,
नाही? नोटीस काढलं म्हणजे इतर एवढे पालक आलेले यांच्यापर्यंत काहीच पोचलेलं नाही तुमचं.
ऐका आता,
आता बघ तुम्हाला सांगतो, तुमचे जर विद्यार्थी नाही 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 तुमचे जर
हे न्यूज ना आलेलं आम्ही.
नाही नाही नाही, ही नोटीस आहे ना,
विद्यार्थी असतील ना, मी नोटीस काढलेली, मी स्वतः
हो
वर्गात नोटीस काढली होती त्यांनी.
हा
मी स्वतः आता माझं काम नाही तरी मी स्वतः जाऊन खात्री केलेली आहे.
हा
तुम्ही वर्गात जाऊन विचारा वाटलं माझ्या
नाही आता पा विद्यार्थ्यांच्या यांच्या अशा तक्रारी काल त्यांच्या मुलांच्या सहाय्य घेतल्या विद्यार्थी वया फिर हां
नाही नाही त्या काबर घेतल्या त्या काबर घेतल्या की आम्हाला नोटीस मिळाली होती, ते काही बुवा मी- माझ्याकडे आहे ना ते, तुम्ही वर्गात जाऊन चौकशी करा,
नाही
अहो ये
मला
पण मा पण
हे बघा,
काहीच म्हणायचं नाही.
माझी एक तुम्हाला एक अशा अजून विनंती आहे सर, ऐका ना, आता तुमच्या साक्षीने माझी एक विनंती आहे की जर समजा पालकांचा विरोध आहे ना तर आता सर्वानुमते एक मीटिंग कॉल करा, उद्या केली तरी उद्या, नाही तर आणि त्याच्यामध्ये एक समिती नियम नेमा ना. यांचं म्हणणं आहे सगळे ह्याच गावातले घेतले, या आजूबाजूच्या गावांचे पण आहेत, आमच्या अन्याय होतो.
तेव्हाच बोललो होतो आम्ही. आम्ही काय बोललो होतो?
हां काय होतं याच्यात ना वाईट घटना घडू नये याच्यामध्ये आपला हा उद्देश आहे सर.
आम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा याच्याशी काहीच नाही. जे मागच्या वर्षी घडलं याच्या अगोदर आम्ही कधी विचाराय बी नाही
ऐका आपल्या शाळेत जी
नाही नाही कधी आलं नाही नाही
आलो. आणि जे तुम्ही म्हणता ना नोटीस फिरवली सर, नोटीस फिरवली नाही
भाऊ, पालक मेळावा किती दिवसात घेतला? सोमवारी शाळा भरली,
हां
याच्या अगोदर, ऐका एक मिनिट,
मंगळवारी नोटीस फिरवली,
हां
याच्या अगोदर काय सक्ती असायची विद्यार्थ्यांना?
बुधवारी काही मुलं येतात, काही मुलं येत नाही.
याच्या अगोदर सक्ती असायची का तुम्ही पालक घेऊन आल्याशिवाय वर्गात बसू
कसं काय माहिती पडेल? चार दोन
नाही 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 नाही,
नका, असं नाही घडलं.
दिवस पोरं ये पूर्ण विद्यार्थी येत नाही शाळेमध्ये.
ऐका ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हां,
आम्हाला हे कशामुळे तुम्हाला माहिती आहे, आता आम्हाला ती कमिटी नेऊन परत ही कमिटी हे बदल करायची त्याच्यामुळे होतं, बाकीचा
पोषण आहाराची उत्तर द्यायचं
नाही बरोबर नाही, पण आता लोकांचं असं म्हणणं आहे लोकांचं असं म्हणणं आहे का जी समी कमिटी आहे ना ही फक्त ठराविक लोकांच्या मर्जीतली केली जाते आणि त्यामुळे ठराविक लोकांनाच पोषण आहाराचं कॉन्ट्रॅक्ट मिळते.
इंटरेस्ट काही नाही तुम्हाला सांगतो. हां,
ऐका, पोषण आहार आहे ना गावातले किती महिला बचत गट असू द्या, काही महिला असू द्या, कोणाला बोलवा, जे उत्सुक आहे त्यांना द्या, जे चांगलं आपल्याकडे दर्जा देतील, ऐका सर्व्हिस देतील, यांना स्पर्धा निर्माण होईल आणि गुणवत्ता तयार होईल.
हो, सरांना बोलायचं. हो, आपण त्याला जाहिरात सुद्धा काढली मागे.
ऐका, स्पर्धा निर्माण होईल आणि गुणवत्ता तयार होईल.
हो हो बरोबर.
आपल्याला ती गुणवत्ता पाहिजे. आपला कुणी दुश्मन नाही, कुणी आपला जवळचा नाही.
आपल्या शाळेतले शिक्षक लोक मेसमध्ये जेवायला जातात, दुपारची जेवायला बसा बरं त्या पोरांसोबत, त्यांना भात खायला लावा बरं, खातीन का शिक्षक लोक भात?
टेस्ट घेतली ना, टेस्ट घेतली ना.
क्वालिटी नाही नाही क्वालिटी तशी पाहिजे सर.
मी स्वतः मी स्वतः एक दिवस खाल्लं.
नाही, तुम्ही एक दिवस चांगलं केलं म्हणजे तुम्ही खाल्लं.
नाही सर ऐका, तुम्ही तुम्ही खाऊ द्या सर, ऐका ना, तुम्ही तुम्ही
नाही नाही आता मला प्रत्येक वेळेस
आमचे
नाही नाही पण नाही
जमत नाही ना.
पोरं आम्ही बिगर डब्याच्या शाळेतून इथं पाठवतो, कशासाठी पाठवतो?
नाही सर ऐका ना, आता आता आमचं आमचं म्हणणं असं आहे साहेब, ऐका ना,
का शाळेमध्ये
या शाळेत.
या सगळ्यांचं म्हणणं आहे ना तर ही ब ही समिती ना बरखास्त करून आहे ना एक मिटिंग घ्या, त्या मिटिंगला मी पण येतो पाहिजे.
आम्हाला व्यवस्थित जेवण पोरांना भेट मिळतंय म्हणून.
आपला उद्देश एकच आहे, इथं वाईट घटना घडू नये.
पण मग यांच्यामध्ये तांदळामध्ये लेंड्या मुंग्या हे पडतं, हे कोण चेक करणार?
ओ ताई, तुम्ही तुम्ही पालक म्हणून आलाय का?
आता तुम्ही चेक हो सर, आता तुम्ही गेले तिथं चेक केलं, काय काय वाटलं?
काय अडचण आहे या इकडं? नाही आता ठीक आहे, त्यांनी धुवून घेतलं, मला वाटलं ते तसंच टाकू राहिले, तर पण सरांना सांगितलं आता निवडलं पाहिजे.
निवडणं आणि ते घाण साफ करून आणि मग शिजवणं.
ठीक आहे. आम्हाला या गोष्टीत नाही का तुम्ही दुरुस्त करा, व्यवस्थित देण्याचा
तुम्ही दहा वर्षापासून जर त्याच माणसाला कॉन्ट्रॅक्ट देते
विद्यार्थी पण खातील, फेकल्या पण जाणार.
फक्त शाळेला जे तुम्ही नाही का देऊ राहिले हे, या शाळेवर तुम्ही अविश्वासात घ्या पालकांना आणि त्या
जेवणाचा, चूक बचत गट आहे ना आमच्याकडे दुसरी आहे ना सर.
करायचं ना, त्याच्यासाठीच मग ते
पालकांना ना तुम्ही असं नाही का अंधारात नका ठेवू.
अहो आम्ही आज पहिल्यांदा आलोय, पहिला विद्यार्थी मी या शाळेचा ओपनिंग झाले तेव्हाचे आम्ही पहिले विद्यार्थी
आम्ही कधीच नाही आलो विचारायला, कधीच
सर हे
कधीच नाही आलो,
नाही.
सगळे विद्यार्थी आहे तुमचे,
आम्ही विद्यार्थीच इथले.
आलो आम्ही.
हे विद्यार्थी यांचे मुलं आता विद्यार्थी आहे.
हे फक्त आम्ही ना मागच्या वर्षी जे घडलं ना
सर आम्हाला त्या ऐका,
म्हणून माझं काय म्हणणं आहे सर, ऐका.
त्याच्यामुळे हे एक वाटू लागलं का आमच्या गावचे जर एवढे विद्यार्थी तर एक कोणी एक सदस्य असावा त्याच्यात.
आमचं म्हणणंच नाही ते, ऐका. आणि वरून तुम्ही जे पाच दहा किलोमीटरच्या आतले ऐका ना,
अहो माझी पोरगी
तुमचं म्हणणं बरोबर आहे
हा बघा सर, ह्या गोष्टी तुम्ही करताय बरं का, परंतु चुकीचं होतंय.
पाचवीला टाकली, पोरगी दहावी पास झाली, अकरावीला गेली, मी कधी शाळेत आलो नाही.
कोणती गोष्ट तुम्ही आता पाच दहा किलोमीटर दहा किलोमीटरचा क्रायटेरिया आहे बोका पंधरा किलोमीटर
ना, त्याचं तुम्ही माझ्याशी वैयक्तिक येऊन बोला, मी ते काय बोलायचं ते मी बोलतो तुमचे.
हां हां
नाही नाही असं वैयक्तिक
ऐका ना,
नाही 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 नाही
एकाला
वैयक्तिक वैयक्तिक
नाही नाही
बोलून नका बोलू,
वैयक्तिक नाही.
तुमचं जे म्हणणं आहे, तुमचं
तुम्ही जे करतात ना
नाही
कमिटीचं जे म्हणणं आहे
तो
हां
ना, तुमचं जे कमिटीचं म्हणणं आहे ना, ऐका ना, तर तुमचं जे कमिटीचं म्हणणं आहे, पहिल्यांदा आपण मिटिंग घेतली होती,
आम हा
हो
घेतली होती ना तुम्ही, हां बरं, ती बरखास्त केली, दुसऱ्यांदा घेतली ती परत आपल्याला थांबवली, असं
कुठं कुठं बैठक घेतली होती?
नाही नाही, काय त्याच्या अगोदर ते म्हणता
कोणती मिटिंग घेतली होती? कुठे घेतली?
सोळा
कोणती घेत पहिलं घेतली होती
हा
तारखेला सोळा तारखेला
कुठं कुठे घेतली
तीन
घेतली मी, पण
होती?
महिने दोन दोन अडीच
नियम सोळा तारखेला जी आर आला नवीन,
हां
काय तिचा व्हिडिओ शूटिंग असेल ना,
त्याच्यामुळे ती बरखास्त केली.
त्यांनी लगेच आम्हाला निर्णय द्या म्हणले
नाही नाही
हां
होते,
ज्या पंधरा समित्या होत्या ना त्याच्या चारच समित्या केल्या आता, त्याच्यामुळे आपण ती कॅन्सल केली आणि नवीन घेऊ म्हटलं.
बर बरं, नवीन घेऊ.
आता परत दुसऱ्यांदा घेतली आपण.
आणि त्यावेळेस परीक्षा चालू होती, परीक्षामुळे तेव्हा काही घेता आलं नाही, मग आपण शाळा उघडल्यानंतर घेऊ असं ठर ठरलं होतं.
हां बरोबर, बर बरं बरं.
असं
आता एक मला माझी एक विनंती आहे, जर पालक स्वतः स्वयंस्फूर्तीनं पुढे येत असतील, आपल्याकडे सतराशे अठराशे विद्यार्थी आहे, म्हणजे सतराशे अठराशे पालक आहे. माझं काय म्हणणं आहे का त्यां त्यांच्यामध्ये आपण इथं सगळे जे येतील ते जास्तीत जास्त संख्येने त्यांना बोलवू आणि त्यांच्या जे उत्सुक आहे त्यांची यादी तयार करू, त्यांना वेळ देता येईल का, त्यांचं इथं काय काम करता हे सगळं बघू आपण. आणि उरलेले जे निवडक राहतील त्याच्यात आपण चिट्ट्या टाकू, जे येतील त्यांचे नाव घेऊन आपण हे जाहीर करू समिती. कशाला हे करता? इथं काय होतं विनाकारण इथं या शाळेत राजकारण आणू नका बा.
अहो आमची जिल्हा परिषद एवढी छोटी शाळा आहे तरी तिच्यावर अकरा सदस्य तुम्ही म्हणता का बा याच्या एवढ्या पंचक्रोशीतली ही शाळा
पालकांना पण माझी विनंती आहे, कुणी राजकारण आणू नका, कुणी भी इथं बघा, इथं जे तुम्ही मला सांगितलं ना गावातलं गा गावगुंडी राजकारण, तिकडं ते राम शिंदे बाजूला ठेवा, ते परदेशी भाऊ पण बाजूला ठेवा.
नाही, तुमचं गावगुंडी राजकारण आम्हाला नकोय.
हां, इथं फक्त इथं फक्त
आम्ही त्यांच्याबरोबर
आम्हाला माहिती
पालकांशी आपण चर्चा करू.
आम्हाला आबा आम्ही
हे गावगुंडी राजकारण चालतंय,
सर्व पालकांना फक्त पालक
हा पाहिजे का ते पाहिजे.
हां
आम्हाला कोणाशी राजकारण करायचं नाही,
मिळवायच्या दोन दिवस तीन दिवस आधी तरी सांगा, पावसा पाण्याच्या
हां
गावगुंडी राजकारण बिलकुल नको.
मेसेज टाका.
तुम्ही आता माझं नाव घेतलं म्हणून तुम्हाला सांगतो, शाळेमध्ये माझं पाल्य नाही आहे, पाल्य नाही आहे, माझे नातवंड आहे, पण मी उपसरपंच आहे, बरोबर आहे.
हो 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 हां बरोबर.
मला शाळेने बोलो अथवा ना बोलो, माझा अधिकार आहे, मी गाजवणार येणार, मला कोणी आडवं येणार नाही.
तुम ये नाही, हो येणार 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 येणार, बरोबर.
बरोबर.
कॅमेरा जर भाऊ
मी त्यांना ते विचारून घ्या, मी तुम्हाला
हां
विचारणार नाही.
बोललो सगळं.
हां
हे कॅमेरा मारा इकडे.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सरांनी जे काही पालक मेळावा बोलावला तो अधिकृतपणे त्या वर्गामध्ये त्यांनी ते फिरवलं असेल, फिरवलं का नाही आता ते त्यांना माहिती
हां तो
नाही नाही काय
समजा,
त्यांचा प्रश्न,
ना
बरोबर आहे.
तो त्यांचा प्रश्न,
त्यांनी फिरवलं, त्या पालक मेळाव्याला आम्ही उपस्थित होतो, याच्यातलेही काही पालक उपस्थित होते, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
आज आपल्याकडे पालक समजा दहा पाच पालक आलो आणि आम्ही म्हणतोय का तुम्ही असं करा तुम्ही तसं करा, पण त्या दिवशी जर शंभर दीडशे दोनशे पालक असतील आणि त्यांनी ती निवड केली असेल, ती निवड रद्द कशी करता येईल यांना?
हां
यांना कशी करता येईल?
अहो पण
नाही, दोन मिनिट ऐका.
उद्या ते कसे ऐकतील?
रामभाऊ ऐका,
ते कसे ऐकतील?
चौऱ्याहत्तर पालक होते, ऐका ना, चौऱ्याहत्तर पालक होते, ऐकून घ्या ना.
आम्हाला आम्ही पालक आहे, आम्ही पालक आहे, आम्ही काय पुढारी म्हणून नाही आलेलो.
माझं काय म्हणणं आहे, जर पालकांचा विरोध आहे तर पालकांचा
अहो मग तुम ऐका ऐका, मला
रामभाऊ आम्हाला
विरोध आहे ना.
एक सांगा, तुम्हाला माहिती आहे तुमच्या
माहिती नाही.
असं इकडे
पाल्याचं काम नाही तुम्हाला सांगायचं.
हे बघा, अहो याच्या अगोदर काय सांगितलं जायचं नोटीस तुम्हाला सांगतो
थोडासा इकडे रे भाऊ, इकडे ना असं.
नोटीस लेखी नोटीस आजपर्यंत कोणाला काढली होती सांगा मला, कोणत्या पालक मेळाव्याला?
तुम्ही ना वय, अहो नोटीस सही करा येते का नाही विचारा, सही करा येते पालकांकडं नोटीस.
मालक मग आली होती कोणाकडे? अहो असं कुठं आहे का?
पण दोन मिनिट ऐका ना, तो शाळेचं काम आहे, ऐका ना,
कधीच नाही, कधीच नाही.
म्हणजे आम्ही केलेलं आहे
ऐका ना ते
हा आम्ही गेले, मला माहिती आहे
असं
नाही, पण ऐका
ना.
नका बोलू तुम्ही, ऐका
ना, पण तुम्ही त्याच्यात इंटरफेअर नका
नाही बोलू नका म्हणजे कसं
आपसात
करू, दोन मिनिट
काय?
नका.
ऐका ना.
तुम्ही म्हणजे आक्षेप घेताय, मग आम्ही कसं काय बोलणार नाही?
तुम्ही जसे पालक म्हणतात ना, अहो आम्ही सांगतो ना आम्हाला माहिती नाहीये.
तुम्ही आक्षेप घेताय, आम्ही बोलायचं नाही का?
बोला, विचारा विद्यार्थ्यांना, बोला.
कशाला विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितले, सांगताय ना मुख्याध्यापक, मुख्याध्यापक सांगताय तुम्हाला मान्य नाही, तुम्ही लिखी द्या, आम्ही कोर्टात जाऊ.
अजिबात नाही, ते आम्हाला मान्य नाहीये सर.
हा जाऊ आम्ही कोर्टात.
कोर्टात जाणार, जा जा, त्याच्याबद्दलचा
नाही नाही नाही
तुम्ही तुम्ही लिखी द्या त्यांना.
वाद नाही, पण आम्हाला माहिती नाही, आम्हाला तुमच्या गावच्या राजकारणाशी पडायचं नाही.
हा
तुम्ही अध्यक्ष, आम्ही म्हणलो का कमिटी बदला?
अहो हे राजकारणात चाललंय, हे काय
नाही नाही
अहो नाही,
चाललंय? अहो
तुम्ही तुम्ही
अहो
याच्यापूर्वी कधी कमिट्या होत्या त्या कोणाला माहित
ऐका ना, ऐका ना.
अहो हे नालायक आहे ना, प्रत्येक गावात
सुद्धा नव्हत्या, आम्हाला सुद्धा माहित
नाही
असतात,
नव्हत्या.
पण जागरूक पालक आहे, त्यांचं
प्रत्येक गावात असतात.
अहो आम्हाला सुद्धा माहित नव्हत्या कधी कधी ते शाळा जाणं,
स्वागत करा ना. अहो पण जागरूक पालक आहे ते तो विषय वेगळा आहे.
ऐका
त्या कमिट्या
नाही नाही
तुम्हाला एक सांगतो, इकडे बघा, तुमचा ना आमचा वाद नाही, आपसात नाही.
जाणं, त्या कमिट्यांमध्ये हाय तरी काय हाय काय वाद आहे त्यात?
आम्हाला फक्त असं म्हणणं आहे आमचं का हे मागच्या वर्षी जे प्रकरण घडलं ना, ऐका,
आपसात नाहीये. तुम्ही त्या दिवशी येणं गरजेचं होतं, तुम्ही आज ती रद्द करायला येत आहे, ते
नाही पण त्यांना कळालं नाही ना, त्यांना कळालं नाही ना,
नाही नाही
आम्ही ऐकणार नाही,
त्यांना माहित नाही ना, त्यांना माहित नाही.
रद्द करायला नाही आलो आम्ही, अगोदरच
ही कमिटी
रद्द
बोलतोय करा म्हणून
आता तुम्ही
होणार नाही, आम्ही
रामू भाऊ
नाही का बरं
रद्द.
न्यायालयात जाऊ.
होणार, का बरं होणार, का बरं होणार नाही, का बरं होणार नाही?
अहो ऐका, आम्ही रद्द करण्याबद्दल बोललोच नाही.
काय म्हणलो
बरं न्यायालयात जायचं का बरं विषय?
हा आम्ही काय म्हटलो
मग याचा अर्थ वैयक्तिक फायदा होतो का यांना? यांच्या यांच्या मिसेसच्या
आमचं कुठं काय म्हणणं आहे?
मग तुम्ही ऐका ना, आम्ही तेच म्हणतोय.
यांच्याकडे बचत गटाकडे पोषणार.
आम्ही काय म्हणतोय
बघा मग इथंच हा उद्देश स्पष्ट होतोय, इथं हा उद्देश स्पष्ट होतोय.
पण आता ते
ऐकून घ्या,
आपसात, हे बघा आमचं म्हणणंच असं आहे का तुम्ही ना बा एक
बघा हे एवढे का अग्रेसिव्ह आहे, मग यांचीच समिती याचा अर्थ.
ती फी वाढवली
हा
गावचा आम्हाला
ना
नाही नाही तुम्ही मग हे बरखास्त करा.
सदस्य म्हणून द्या, आम्ही रद्द
त्या
ते
करण्याबद्दल म्हणतच नाही.
दिवशी कोणीच
म्हणता आम्ही बरखास्त नाही होणार, ही समिती हे रद्द करू म्हणता, आम्ही कोर्टात जाऊ म्हणता.
नाही नाही, हा आम्हाला माहित नव्हतं हे आम्ही म्हणतो ना, आम्हाला माहित नाही.
मग कोर्टात जायचं का तुम्हाला? शाळेचं वातावरण खराब होईल.
अहो मग आम्ही तेच विचारतोय
हे बघा
हा
शिक्षकांना का तुम्ही आम्हाला कमिटी याच्याशी काय घेणं नाही म्हटलो.
हा
हे बघा ऐका ना,
हा आमचा
असं
आम्हाला म्हणणं आमचं
कमिटीचा काय संबंध
असेल तर मग आम्ही पण कुठं मागे राहणार नाही, आम्ही पण मागे राहणार नाही.
एवढंच आहे. काय बोललो सर आम्ही तुम्हाला का आमच्या गावचा एखादा सदस्य असावा, हे पंचकृषीतले जे आहे त्यांचे सदस्य असावा का तुम्ही?
यांनी विचारलं परंतु आम्ही काय बोललो,
चुकीचं बोलताय तुम्ही पण.
नाही आम्ही चुकीचं नाही बोलत.
मग ह्या मला सांगा, आमच्या पोराने आम्हाला सांगितलं, आम्ही आलो, तुमच्या पोराने सांगितलं नाही.
आम्हाला जर आदरवरचा एक जर असता ना एक, अहो रामभाऊ तुम्ही काल तुम्ही ना हे चुकीचं नका, तुम्ही आपसात नका बोल.
चुकीचं नाही, तुम्ही चुकीचं बोलताय.
मग सांगा आदरवड मधला एखादा.
मग का नाही तुम्ही आले?
अहो सांगितलं नाही ना.
माहित नाही, तुमच्या पोरांची
त्यांना सांगितलं नाही ना, त्यांचा तोच आरोप आहे.
नोटीस लावली जे शिक्षक तिथं होते,
जबाबदारी आहे ना,
अहो नोट
ऐका एक मिनिट, जे शिक्षक तिथं होते ना त्यांनी नोटीस इथं आम्ही आम्ही पाचलो तेव्हापासून ती नोटीस चालती.
तुमच्या पोरांची जबाबदारी नाही का? मग हा इथला पालक आहेत ना,
अहो
आम्ही पाचलो होतो तेव्हापासून नोटीस अशीच येते, वहीवरती लिहून येतं, शिक्षक वाचून दाखवता, त्यावरती जे वर्ग शिक्षक त्या वर्गावर ते सही करतात, बरोबर, आणि मग ती प्रोसीड होती.
बरोबर.
आता या वेळेस तसंच केलं, ज्या मुलांनी घरी सांगितलं नाही त्यांचे पाल्य उपस्थित पालक उपस्थित झाले नाही, त्यात कोणाचा दोष आहे?
अहो पण मग या या
म्हणजे ऐका ना, दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका,
नाही ना, आपण पालकांचं म्हणणं काय, त्यांना
मिटिंग घेणाऱ्या शिक्षकांचा
हो, ऐका एक मिनिट.
सांगितलंच नाही ना,
तुम्हाला या
हा, हा?
त्यांना सांगितलं नाही ना
गावचा जर
सांगितलं नाही
हे शिक्षकांनी,
ऐंशी शंभर मुलं असेल, त्या गावचा
कोणत्या शिक्षकांनी
दिले शिक्षकांनी
जर एकही पालक नसेल तर तुम्ही काय
नोटीस त्यांच्याकडे आहे ना,
ते
याच्यावर
प्रिंट आहे ना.
कायदेशीर कागदाने त्याने फक्त कागदावर बनवले.
ऍक्शन नाही घेतली?
बरं मी काय म्हणतो ऐका ना, ही समिती तुम्ही कॅन्सल करणार आहे का आता?
रामू काका
सर ऐका, म्हणजे याचा अर्थ यांना इंटरेस्ट आहे, मग याचा अर्थ इथं इथं गैरप्रकार घडतो.
या गावचे शंभर विद्यार्थी असेल घ्यायला पाहिजे.
सगळ्यांना आज त्यांच्याकडून काढून घेणार आहे आपण.
नाही, इथं इथं त्यांच्या पत्नीकडे पोषण आहार आहे. हा माझं एकच म्हणणं आहे, जर पालकांचा जर विरोध असेल तर तुम्ही परत ती समिती गठीत करू शकत नाही का पालकांच्या सहमतीनं?
हे बघा, शासनाला आम्ही परत एकदा कळवू का आम्ही दोनदा प्रयत्न केला, अशा अशा प्रकार झाले, काय त्या गाईडलाईन आम्हाला द्या.
हां हां हं.
परत जर समिती गठीत करायची असली तर त्यांनी आम्हाला कळवावं.
हं.
नाही त्यांनी कळवलं किंवा कळवलं, दोनदा प्रयत्न केला ना आम्ही.
बरं, दोनदा काय केलं? दोनदा काय काय झालं? कधी दोनदा काय झालं?
स- म- तेच मला म्हणायचं का
ऐका ना,
याच्यापर्यंत माहित नाही ना.
त्यांना माहित नाही ना, पालकांना
हे शब्द बोलता
अहो नाटे साहेब, कालच्या
काय माहित नाही.
शब्दातून बोलू नका.
तरी याला ग- ग- हे होते पालक होते, मागच्याला पालकच आले नाही.
मागच्या कोण होते? मागची
म्हणजे
पालकच आले नाही त्या मागच्या वेळेस,
एक मिनिट, मागची कमिटी सर
पंधरा सोळा लागतात, सोळा सुद्धा आले नाही,
पालकच आले नाही.
एक मिनिट,
सोळा सुद्धा
आता हे बघा,
मागची
आले नाही,
हे बघा,
मागची कमिटी जी केली तिला एकही पालक नव्हता, मग ती कशी गेली होती?
आलेच नाही ते, सोळा सुद्धा
यावेळेस तरी पन्नास साठ
नाही
नव्हते.
काय सत्तर पालक आले, त्याचं
पण ऐका ना,
ऐका ऐका,
काय?
आता इथं आहे ना बलात्कारासारखी घटना घडलेली
बस
बलात्कारासारखं नाही,
आहे. ऐका ना,
तुम्हाला
तुम्ही दरवेळा
घडली ना.
सांगतो.
आणता.
नाही नाही
अहो
आम्ही कुठं,
हा, तुम्ही पत्रकार
ऐका ना, दोन
बलात्कारासारखी घटना घडली.
म्हणून पत्रकारी कर.
मिनिटं.
नाही,
तुम्ही राजकारण घेऊन या शाळेत येऊ नका.
भाऊ इकडे घ्या, ऐका. ए, राहू राहू रे, मागे राहू दे ना, तू राहू दे ना, दोन मिनिट ऐका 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 ऐका, माझं एकच म्हणणं आहे, माझं एकच तुम्हाला ऐका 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 ऐका, मी तुम्हाला एकच सांगतो, ऐका माझं काय म्हणणं आहे.
हा, आम्ही खात नाही. मीडिया काय आम्हाला मीडियाने मीडिया कुठे घेऊन जा, राजकारण म्हणून तुम्ही काम करू नका, हे तुम्हाला विनंती आहे जोडून. हा,
हा नाही, राजकारणाशी मला काय घेणं नाही.
आणि दोन हजार सहा पासून त्या महिला काम करताय,
Vinod Nathe कधी राजकारण करीत नाही, ऐकून घ्या.
आता
हा, मी
मला पत्र द्या.
येडे का येडे का आम्ही
राजकारण नाही करीत, मी
हा,
आम्ही तुम्ही तालुक्यात येतोय,
राजकारण करत नाही. जेव्हा पालकांच्या तक्रारी येतात तेव्हा मी येतो, मला राजकारणाची गरज नाही.
मग अहो ही जागा माझी आहे, या शाळेची जागा माझी आहे, पट्टे आहेत माझ्याकडे,
उगाच उलटा पालटा
अहो रामू
हा,
ही इमारत माझ्या जागेत उभी आहे आणि मला तुम्ही असे आडवे तिडवे, मी खात नाही.
काका, तुम्ही एक बघा, अहो तुम्ही तुम्हाला वैयक्तिक कुणी टार्गेट करत नाही, वैयक्तिक आम्ही तुम्हाला टार्गेट करतच नाही.
तुम्ही बोलूच नका, तुम्ही त्या दिवशी यायला लागत होतं. हा, नाही टार्गेटला आम्ही खात नाही,
आमचं म्हणणं असं आहे,
थोडं मागे जा ना, नाही मागे उभा राहा
टार्गेटला आम्ही विनाकारण येऊ ना, घेणं
फक्त आमचं म्हणणं
फक्त.
नाही देणं नाही.
हेच आहे का ही कमिटी करताना ही कमिटी करताना सर्व विश्वासात घ्यायला पाहिजे तो.
हा, हे काय चाललंय? अरे आम्ही काय काय केलंय या शाळेला आम्हाला माहित नाही का? नाटे साहेब येतात कॅमेरा फिरून जाता, आम्ही काय केलंय शाळेला माहित
अरे बाबा,
भाऊ ऐका
आहे का?
आम्हाला
ना, ऐका ना,
माहित आहे?
काय मला नाही,
अहो
मग अहो
आवाज काला चढवता?
बरं ऐका ना, नाही मग तुम्ही शाळेला
काला चढवतो म्हणजे राग नाही येणार का?
आम्ही भांडू राहिलो का?
तुम्ही ऐका ना, एक मिनिट एक मिनिट, नाही मग तुमचं काय
भांडायचा नाही प्रश्न, माझा आवाजच तसा आहे, भांडायचा
नाही
म्हणणं आहे, शाळेला
प्रश्न नाही,
नाही, शांत घ्या ना, शांत घ्या.
जागा दिली म्हणून तुम्ही हे करताय का?
हे काय आता हे काय उपयोगाचं आहे?
काहीच करत नाही आम्ही.
प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस गाडभर
नाही नाही नाही, अधिकार नाही का आमचा?
मग तुम्हाला कोण नाही म्हटलं,
करायचं नाही यायचं.
मग
जे रीतसर असेल
तुम्हाला कोण नाही म्हटलं?
शाळेची
तो न्याय मिळावा
अहो तुम्ही
जागा आमची, सगळं आमचं.
सर्व पालकांना,
समितीमध्ये राहा,
साहेब
जे असेल योग्य
तुम्ही
काय बोलले एवढ्या,
ते.
समितीमध्ये राहा.
मग तुमचं किती वेळा झाला यायचं इथं?
साहेब ऐका, कोणाचं माझं येणंच आहे ना इथं, जर जेव्हा तक्रारी येतात
का बरं यायचं? काय
तुम्ही आले, मग आले ना, आले
नाही मग माझं यायला बंदी आहे का?
काय चुकीचं काय?
ना,
नाही तुम्ही
चुकीची
काय बा त्याचं
नाही
घटना घडली, तुमचं यायचं काम आहे.
येण्याचं चुकीचं
हो
जे रितसर चालू तिथं तुम्ही काय करताय?
घटना येणं ठीक आहे ना, त्रास देण्याच्या हिशोबाने जर तुम्ही
नाही मग तक्रारी आल्यावर माझं
कोणती
येत
येणं काम आहे ना, माझं
तक्रार आहे? कोणती
असतील तर चालणार नाही.
काम आहे, माझं येणं काम आहे.
कोणाची तक्रार आहे? मला लिखित द्या बरं.
हा, द्या लेखी कोणाची
मला
कोणाची लिखित द्या?
तक्रार आहे,
जेव्हा पालक फोन करता,
नाही, पालक
द्या तक्रार.
मला यांचा फोन, यांनी मला बोलवलं,
पालक फोन करता
आम्ही पालकांनीच
काय फोन केला तुम्ही यांना?
यांनी बोलवलं, बरं यांनी
बोलवलंय.
काय येतं काय
हा यांनी मला काय फोन केला सांगा
यांना काय फोन केला
नाही, हे बघा, आमचं
सांगा सांगा.
तुम्ही? यांना फोन काय केला एवढं सांगा, काय काय फोन केला यांना?
म्हणणंच असं आहे का जी कमिटी झाली
हा
हम्म.
ही मागच्या वर्षी जर प्रकरण घडलं, जर हे गावातले पंचक्रोशीतले जर लोक असले या कमिटीवर एक एक, तर जर प्रकार घडल त्याला कमी.
हा हा, अहो मग गावचेच लोक आहेत, पंच कमिटीचेच
हा
नाही त्यांना म्हणजे इतर गावांचे पाहिजे, त्यांचं म्हणणं इतर
गावचेच लोक घेतले घेतले ना, अहो
नाही, पंचक्रोश,
गावांचे पाहिजे.
घेतलेत ना त्यांनी.
अहो आदरवरचे किती विद्यार्थी आहे, अहो असं कसं बरं आले नाही म्हणजे
तुम्ही पाहिले का? तुम्ही आलेच नाही, तुम्ही पालक मिळायला आलेच नाही. जर तुम्ही पालक मिळायला नाही तर तुमचा अधिकार राहिला का?
शंभर लोकातून एकही नाही आला,
सर कळतंय ना तुम्हाला इथं काय
तुमचा अधिकार आहे का तुम्हाला?
शंभर लोकातून एकही नाही आला.
घडतंय कळतंय का तुम्हाला?
आलं नाही.
अहो काय बोला म्हणजे याचा अर्थ असा आहे
इकडेच माणसाला जास्त इंटरेस्ट येतं
असं कसं
का आम्हाला माहिती नाही असंच बोलतोय.
साहेब,
चुकीचं?
आम्ही होतो
बरं का?
चुकीचं ते चुकीचं.
ना, आम्हाला मुलांकडे सूचना मिळाल्या,
अहो तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थानं आम्ही सांगतो, हे राजकारण म्हणून नाही बोलत.
तुम्ही ऐका, तुम्ही याच्यामध्ये राजकारण नका येऊन देऊ, आता हे वेगळं वाद होईल.
अहो राज राजकारण
तुम्ही यांना हे बंद करा.
इकडे तुम्ही, तुम्हाला
हां
नाही, ही फक्त न्यूज
एक सांगू का,
आम्ही
पाहिली आम्ही म्हणून
हां बोला बोला बोला, इथं इथं बोला बोला.
राजकारणाला खात न्यूजवाले
आम्हाला शाळा चालवायची, आम्हाला शाळा चांगली चालवायची.
बरोबर आहे, शाळा चालू नाही, हे हे इकडे बोलून राहिले मला.
आता दोन मिनिटं हो सर, दोन मिनिटं.
हो सर इकडे, सर इकडे, सर इकडे, इकडे बाजूला नाही, सर इकडे,
हा या त्यांना घेऊन इकडे या.
वैयक्तिक काय करायचं
सर इकडे, इकडे, हो सर इकडे,
आम्ही ऐकणार नाही,
मग
नाही आम्हाला.
आम्ही ऐकणार नाही.
त्यांना बोला, सरांना बोलायचं.
ते होईल ते ते रीती कायद्याने झाले तेच होईल.
असं नाही.
तुम्हाला मागची अं, पालक मेळावा झाला ते माहीतच नाही.
याच्यापूर्वी पालक मेळावा
मला नाही
हा, मग त्यावेळेस तुम्हाला बरं कळालं नाही कोणी का
झाले तुम्हाला काय माहित नव्हतं का?
नाही अहो इथं तेरा वर्षाच्या
बा अशी होऊन गेली, असं झालं
याच्यापूर्वी पालक मेळावा झाले तुम्हाला माहित नाही का?
मुलीवर बलात्कार झाला या शाळेमध्ये.
ते झालं
मला सांगा.
नाही
ते काय काय झालं होता
यापूर्वी का बाकीचे
झालं म्हणजे काय?
मग तुम्ही बरेच
नाही हो
अगोदर हस्तक्षेप केला
कोणाचे नावं घेतले, त्याचं काय आलं?
ऐका, कोणाचं
मग
का?
मी मी कोणाचेच नाव नाही घेतलं,
यांचं नाव घेतलं नाही का?
मागच्या वर्षामुळे
मग
मी कधीच कोणाचं नाव नाही
पालक
आम्हाला ही अडचण पडली.
घेतलं. मी
मेळावे झालेच नाही.
काय काय झालं त्याचं?
Vinod Nathe, मी असे रिकामे उद्योग नाही
याच्या आधी आम्ही कधी
ते
करत.
आलो बी नाही.
मग मागची मागची जी कमिटी झाली, हा, एक मिनिट, ए कॅमेरा इकडे.
ऐका दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐका. हा राहू दे, राहू दे. हा हम्म.
मागची जी कमिटी झाली तिथं तुम्हाला सांग पत्ता लागला नाही
हे
कोणाचा?
त्यावेळेस
आम्ही
अहो बलात्कार झाल्यानंतर इथं लक्ष देणं काम आहे.
कमिटीचा हा
धरून
तेरा वर्षाच्या पूर्वी बलात्कार होतोय.
आहे ना का? मग मागच्या वेळेस का तुम्ही आले नाही? मागच्या वेळेस तुम्हाला काय कळालं नाही?
हा हा नाही, मला नाही कळत, मला नाही कळत.
ते ही कमिटी तुम्हाला काय आली? याच्या मागची कमिटी झाली ती कळाली नाही का तुम्हाला? हा, का बरं कळालं नाही? मग पत्रकार
मला तुम्ही फोन करा ना, मी येईल ना.
फोन करू तुम्हाला,
मला तुम्ही फोन करा ना, मी येईल ना.
तुम्हाला पत्रकार ना, तुम्ही पत्रकार ना,
फोन करू तुम्हाला.
तुम्ही फोन केल्यावर येईल ना मी.
त्रास द्यायला येत माझ्या गावची शाळा आहे.
फोन केल्यावर मी येणार, मी फोन केल्यावर येणार.
तुम्हाला एकच गट कोणता तरी काहीतरी कळवतो आणि ते तुम्ही घेऊन पाहता.
नाही नाही, हे अजिबात नाही.
तुम्ही पत्रकार नाहीये याचा अर्थ असं सिद्ध होतो.
प्रत्येक वेळेला.
बरं ठीक आहे, मग आता मी तुम्ही असं माझ्या आरोप करू राहिले ना,
ऐका सर,
हा
मी तुम्हाला सांगू, थांबा.
चालणार नाही ते. तुम्ही करा.
ऐका, म्हणजे बघा, हे आता माझ्यावर आरोप करताय का तुम्ही फक्त एका गटाचं ऐकून आणि तुम्ही इकडे येऊन इथं येता आणि
तेच चाललंय,
या मागील या मागील कमिटी कधी झाली?
तुम्ही हे करता. पण पण माझं माझं याच्यातून ठाम म्हणणं आहे.
या मागील कमिटी कधी झाली? या मागील कमिटी कधी झाली?
बरं, या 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 समितीला या समितीला एक मिनिट थांब रे.
परंतु त्यावेळेस यांना माहिती नाही झालं.
नाही ना, हे खरं अर्थ नाही ना, तुम्ही आमचे लय जवळचे ना, आम्हाला
हा बस आता राहू दे.
त्या दिवशी
म्हणजे बघा, या ठिकाणी यांचं
नाही.
त्याच्यामुळे आम्हाला तुमचं काहीच बोलता येणार.
असं म्हणणं आहे की तुम्ही ठराविक गटांना फोन केला का येतात, मला कुणी फोन केला का मी येणार आहे.
आम्ही आमच्या अपेक्षा एकच त्यांना न्याय मिळावा या हिशोबाने आम्हाला
परंतु या समितीसाठी
दोन गट तयार करून तुम्ही
तुमचं
हे आग्रही का?
उभे केले इकडं.
नाही नाही राजकारणाचे आम्हाला काय
या समितीसाठी आग्रही का?
तयार केले ना, आता ते ऐकणार नाही.
जर हे निष्पक्ष समिती असेल, स्थापन केलेली असेल, तर मग त्याच्यासाठी यांचा आग्रह का?
नाही, आमचं काय म्हणणं त्या गावाचे शंभर विद्यार्थी तुम्ही
कशासाठी एवढा विरोध?
आमचं काय म्हणणं नाही त्याच्याबद्दल.
तुम्ही
या विषय सोडून राजकारण नका आणू शाळेत.
राजकारण चालू आहे, हे
हा, राजकारण आणू नका इथं,
या विषय सोडून
राजकारणाच्या व्यतिरिक्त काही नाही.
तुम्ही राजकारण आणू नका.
अहो अहो राजकारणाचा काय संबंध आहे?
बोबारा करू नका,
हा
राजकारणाच्या व्यतिरिक्त इथं काहीच नाही.
इथं
बोबारा करू नका.
दोन गट तयार करून टाकले, दोन गट
आपल्याला उभं राहायचंय का राजकारण करून?
तोच विषय इकडं शाळेत शाळेचा सगळा बोबारा होऊन झालाय, काहीच काम
तयार करून टाकले आणि दोन गट आता ती नियुक्त झालेली समिती आणि हे म्हणतात वेगळी समिती करा, असं वेगळी कुठली होणार नाही.
थोडा मागे जा ना, मागे जा थोडा.
शाळेत त्या का शाळेचं नुकसान होऊ.
ती कायदेशीर तरतूद आहे तशी.
हा
मेन म्हणजे ना तुम्ही राजकारणाचा विषय सोडा, या पालकांचा आहे का? पालक जे म्हणतात ते आम्हाला तुमचं राजकारण नाही आहे.
हा बरं, पालक काय म्हणणं, तुमचं काय म्हणणं आहे? पालकांचं काय म्हणणं?
पालक मेळावा,
पालक मेळावा आम्ही आपण आहे ना,
ये ताई, या ताईचं ऐक
पालक मेळावा,
अहो ती ताई पण होती ना पालक
दोन मिनिटं आहे ना. हा
जाऊ दे, जाऊ दे,
मेळाव्याला.
ये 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 ताईचं आहे.
पालक मेळाव्याला नव्हती का ताई?
बरं, मी तुला
विचारा
बरं काय काय झालं पालक मिळालं तुम्ही आता काय झालं?
मी तुला ओळखत नाही ताई, पण तुझं काय म्हणणं आहे
पालक मेळाव्याला नव्हते का?
त्याने पालक मेळाव्याला आधी पालकांचे नाव घेतले,
ते सांग.
हा
नंतर काय केलं, आधी पुकारले पण नाव, मी शूटिंग पण काढले बरं का, नाव पुकारले, परत नंतर त्या पालकांचे नाव काढून दुसऱ्या पालकांचे टाकून घेतले.
हा
मग आम्ही काहीच नाही म्हटलं, ऐका
कुठे टाकून घेतले? काय बोलतात ताई?
हा
साबळे एक कोणीतरी साबळे होते, म्हटलं साबळ्यांचं नाव कट केलं,
हे बघा सर आहे, सरांना विचारा. एवढे लोक आहे सगळे.
बोलो हो सर, इकडे हो सर.
काढली होती
हो मुख्याध्यापक, मुख्याध्यापकला बोलवा.
ऐकलं ऐकलं
थांबा, काय केलं यांनी?
माझ्या आधी नाव घेतले
यांनी काय केलं?
सरांशी बोला.
म्हणजे यांनी यांच्या मर्जीतले मर्जीतली समिती तयार केली,
आणि नंतर परत त्यांनी डायरेक्ट नाव नंतर नंतर घेतले नाव, हा
कोणते नाव कट केले, कोणते
यांच्या मर्जीतली समिती
नंतर नाव
पुकारले, काय
तयार केली,
घेतले.
शूटिंग आहे
हा
म्हणजे यांच्या
हे? काय म्हणजे
शूटिंग काढत होते
मर्जीतलीच तयार केली.
आता हे पटून
का
ऐका ना, पण म्हणजे यांच्या मर्जीतली तयार केली असं तुमचं म्हणणं आहे.
पाटून कार्यक्रम चालू आहे, आम्हाला माहिती आहे ना. होते ना, आम्ही म्हणतोय का?
असं आमचा एक शंका आली सर्व पालकांची, सर्व
मग जे निवड झाली
हा, म्हणून तुम्हाला
पालकांचा शंका,
प्रक्रिया
काय वाटतं
आम्ही
झाली त्यांना विचारा,
परत घ्यावं?
सर्व निम्मे निघून गेले, आम्ही सर्व
हो सर इकडे दोन मिनिटं इकडे सर, इकडे एक मिनिट या, इकडे इकडे सर इकडे.
प्रक्रिया झाली त्यांना विचारा. मग कोणते नाव
आता या ताईची तक्रार काय बा?
काहीच नाही म्हटलं.
बदलले म्हणजे तुम्ही आता
एक मिनिट, या या ताईची तक्रार काय बा?
आणि त्यात आम्ही म्हटलं
एक मिनिट,
चालणार ताई.
आमची तक्रार काय,
ही ताई त्या समितीच्या मिटिंगला होत्या, ही ताई त्या समितीच्या मिटिंगला होत्या.
आम्ही
थांब दोन मिनिट थांबा. हो ताई इकडे इकडे सर, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा ना, तुम्ही बाजूला ना एक मिनिट.
कोणते नाव बदलले?
ताई ताई काय झालं मला सांगा. या ताईचं म्हण, ताईचं काय म्हणणं नाही, यांची तक्रार काय?
निघून जा, निघून.
नाही ना, ती नाही.
मग
आम्हाला
आणि मग
नाही, त्यांचं म्हणणं आहे का वेगळे नावं घेतले, पुकारले वेगळे, त्यांचं ते म्हणणं आहे.
नाही ना.
जर असं असेल त्या बैठक. ताई, ताई तुमचं नाव काय? ताई नाव काय तुमचं? हो ताई, तुमचं नाव काय?
काय नाव आहे ताई तुझं?
नाव काय?
आम्ही जयश्री घोरपडे.
जयश्री घोरपडे. बरं, तुम्ही त्या दिवशी होत्या, तुम्ही त्या दिवशी होत्या ना, त्या दिवशी होत्या ना तुम्ही?
हा, त्यात यादीत सुद्धा मान आहे. मी शेवटपर्यंत होते. हा, सर्व निघून जाव सर होतो.
बरं, काय झालं सरांना सांगा, काय झालं?
आम्हाला सारखे म्हणायचे निघून जा तुम्ही, आता झाला पालक मेळावा, निघून जा म्हणायचे. सर
बरं, आणि निवड कशी झाली? निवड कशी झाली?
तुम्ही नाही म्हटलं, तुम्ही
निवड झाली,
निवड कशी झाली ताई?
एकदम न्यायप्रिय.
निवड कशी झाली
तुम्ही
निवड झाली का?
ताई? निवड कशी झाली
नावं घेत होते, तुम्हाला नाव कट करायला लावले की नाही काही जणांचे?
ताई? निवड कशी झाली ताई?
म्हणजे जास्त झाले. एक बाबा तर इतका भांडत होता.
निवड कशी झाली मला सांगा. एक मिनिट या, एक मिनिट या.
आधी उभे केले, म्हणा अ मधले घ्या, ब मधले घ्या.
ताई, निवड कशी झाली? निवड कशी झाली? हा हा
हा? मग त्यांना काही भेटायला म्हणा नाही, म्हणा मग पालक मिळाला, पालक कमी पडले.
हा हा
मग परत त्यांनी काय केलं, पुढच्या ज्या बायांच्या भाषेला होत्या त्या बायकांचे नाव घेऊन टाकली त्याने. मग
हा नाही, मग ऐका ना, मग तुमचं काय म्हणणं आहे?
पालक मेळावा असं चाळीस पालकांचा कुठं पालक मेळावा असतो का सर? आमच्या गावात पालक मेळावा राहतो.
हा,
आमच्या या छोट्या शाळा
किती किती म्हणजे चाळीस चाळीस पन्नास
काही ग्रुप मेसेज नाही सर, हे काय ग्रुप मेसेज नाही त्यांचा, जर विद्यार्थ्यांच्या.
शे दोनशे
अहो वर्गात सांगितलं
पालक गावात असेल तर वडिलांना बोलू नका.
आम्हाला आम्हाला तयार करता येतं,
म्हटलं असं का बरं सांगितलं?
का बरं
घेऊन करता येतं, सह्या करता येतात.
मग माझे मिस्टर म्हणे तू जाऊन तर पाय म्हणा, आपल्या पोरं एवढ्या लांबून शाळेत जायचे, भीती वाटते.
नाही असं नका. आबा
नाही, मग काय म्हटले ते? वडिलांना बोलू नका का बरं?
मग
अहो अध्यक्ष राहा, उपाध्यक्ष राहा,
कोण म्हणलं?
जे जे गावात पालक असेल ते नाही आले तरी चालतील म्हणा पालक मेळाव्याला.
आमचं म्हणणं नाहीये. आम्हाला फक्त काय म्हणायचंय का तुम्ही
इकडून शाळेतून डायरेक्ट
नाही, पालक मेळावा सक्तीचं करा ना तुम्ही.
एक गावाचा एक
डायरेक्ट शाळेतून
मग ओ सर इकडे बघा, ते म्हणते आमच्या पोरं नाही तर दुसऱ्या शाळेत टाकायला, तुम्ही हे करू नका, विनंती आहे तुम्हाला.
वाचायला
फक्त आम्हाला तुमचं राजकारण नको या गावात.
आणि इथं जो इथं जो इम्प्रेशन आहे यांचा एवढा, याच्यावरून वाटतं इथं गडबड आहे.
गावामुळे भीती वाटते.
एक मिनिट, एक
हा
बरं, मी रोज
मिनिट, एक एक मिनिट थांबा.
हा
टाकेल मला माहीत असतं तर मी
शाळा चांगली आहे,
शाळा
आलो नसतो.
सगळं चांगलं आहे, मग ह्या त्या
खूप छान आहे, शिकवत्या खूप छान.
अहो
पालक मेळाव्यात इतका इंटरेस्ट का घेऊ राहिले लोक?
मग हे असं जर
नाही, मग हे तुम्ही हा प्रश्न यांना विचारा ना, हा प्रश्न त्यांना विचारा ना तुम्ही.
एका मुलं का बरं एवढं त्यांना म्हणा ना का बरं असं एवढं काय
अहो हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना, हे परदेशी भावना विचारा. हा
एवढे बोलते म्हणजे का बरं बोलते शेतकऱ्याचं?
त्या दिवशी सोनूशी बाईला म्हणलं तुम्ही ऐका सदस्य व्हा.
अहो साहेब, नाटे साहेब, पालक मेळाव्याला एवढे लोक कुठेच येत नाही, तुम्हाला माहिती आहे सगळं.
बाई बोलली मला जमणार नाही. आणि मॅडम बोलताय ना, तर बारा लोक
हा मग ऐका ना, ऐका ना, दोन मिनिट ऐका ना.
आम्ही मी शिक्षक आहे, एकटं बोलतो, आम्ही एकटं येत नाही.
पण पण आता हे जे चाललंय ना, हे बरखास्त करा, माझी विनंती,
त्या दिवशी जे बारा उभे केलं ना ते सर्व गावातून केलेले, असं काही नाही.
तुम्ही बरखास्त करा साहेब.
त्या दिवशी सोनूशी बाई म्हणली तुम्ही आता ऐका ऐका दोन मिनिट ऐका ना, तर ती काय बोलली मला वेळ नाही भेटणार, मी काय येऊ शकत नाही.
आता विषय असा होतो,
सोनूशी सोनूशी मानून घेतलं. या मॅडम कसं काय असं बोलताय काही पण?
ऐका, काही उपस्थित होती, तुम्ही हे बरखास्त करा साहेब, बरं का.
तुमच्या शंभर टक्के आलेली.
इथं पासून नाही नाही, पुढे मागे ना, मागे ना. बघा, आपण आता या ठिकाणी आता टाकेद या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कला व विज्ञान मा टाकेद या विद्यालयामध्ये आपण आहोत. याच ठिकाणी आता सहा सात महिन्यापूर्वी एका तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि म्हणून इथले पालक सगळे जागरूक झाले.
अहो तिकडे ते दाखवा ना, तुम्ही तुमचं काय बोलताय?
परंतु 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 राहिलोय, मी जनतेच संवाद करतोय.
हा, जनतेची मम्मी कोण आहे, मी कोण आहे, राहू द्या, मी जनता तर
हा का मग तुमचे हा तुम्हाला ऐकायला मिळेल ना ते. बरं बरं, ग्रुपमध्ये या. ओ या इकडे, या इकडे सर, इकडे या. सर इकडे. हे बघा, या ठिकाणी या या ठिकाणी या ठिकाणी त्या तेरा वर्षाच्या हा ऐका ना, या ठिकाणी तेरा वर्षाच्या मुलीवर बलात् दोन हो मी त्याच विषयावर बोलतोय,
हो इकडे या तुम्ही, सगळे मामा त्यांना बोला.
बंद करा तो विषय, बंद करा आता.
नाही भरकटत नाही. हा
आता काय विषय
नाही, बरोबर आहे ना. अहो सर, ते झालं म्हणून एवढे जागरूकता आहे.
प्रमोशन कसं भेटल?
मी इथं काय येतोय?
मार्केटिंग कसं होईल?
आम्ही या शाळेमध्ये एकच आलोय. इथं तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. ऐका ताई, ऐका
त्यांचं मार्केटिंग
विषय चालू आहे, तेच बोलायचं.
ताई, मग इथं मुलींवर बलात्कार झालेला आहे या शाळेत.
हा, तेच मार्केटिंग करा तुम्ही आता.
अहो झाला तर कायदेशीर कारवाई होईलच ना
झाली ना
अहो नाही ना, म्हणजे झाला तर म्हणजे अहो एक कुटुंब आहे, ऐकून घ्या ना.
त्याची, झाली ना. म्हणजे अहो अहो पण घटना आहे ती, मग झाली ना, त्याचं
हो घटना, अहो कसं अशी घटना नाही, मग जागरूकता पाहिजे ना इथं. हा
तेवढंच का फक्त बाकीचं सोडून द्यायचं का सगळं?
झाली त्यांचं.
कोणतं बाकीचं काय सोडायचं?
आता शाळा भरवायची नाही, बाकीचे प्रॉब्लेम.
बरं, मग शाळा भरवासाठीच नाहीये, सगळं व्यवस्थित चालव.
अहो मग तुम्ही तेवढंच चाललंय तुमचं.
हा
तोच विषय, एकाच विषयावर
ते प्रत्येक गोष्टीची बातमी लावत्या,
हा
नाही बोलायचं.
शाळेची बातमी, गावाची बातमी.
याचा पोरांना परिणाम होतो.
हा
चाललाय ना, तुम्ही एकच येऊन
तुम्ही जागरूक नागरिक आहे ना, मग
हा
बोलताय कॅमेऱ्या पुढं का तुम्ही
शाळा डिस्टर्ब नाही होते का आता?
तुम्हाला एवढं भान आहे ना,
हा होते ना डिस्टर्ब.
बाहेर घ्या ना,
त्यांनी पाहिजे इथून गेला, बाकीचे तुम्हाला आता चावलं.
तुम्हाला एवढं भान आहे ना, मग शाळा डिस्टर्ब होत नाही का आता? आता हे चुकीचं का?
सर सर तुम्ही काय करताय आता मला सांगा, काय करणार आहे आता मला ते सांगा.
काय करायचं? हा झालं. तुम्ही ते सर लावू द्या.
नाही, तुम्ही काय करणार?
सर आज आले, रोज आम्ही इथं इथं शाळेसमोर गाडी उभं राहता, मी रोज उचकतोय गाड्या, रोज पाहिजे भान नव्हता, मी इथं उचकतोय.
ओ सर काय करायचं? ओ मुख्याध्यापक इकडे या. ओ मुख्याध्यापक इकडे या. इकडे या. मला काय करणार आहे सांगा, मला निघून जायला. काय करणार तुम्ही?
शासनाचं मार्गदर्शन घेतो.
हा, शासनाचं मार्गदर्शन घेणार आहे.
हा सांग.
हा, शासनाचं मार्गदर्शन घेणार आहे. शासनाचं ऐका ना, शासन ऐका ना, शासनाचं मार्गदर्शन ऐका ना, शासनाचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही करणार आहे.
वाढायची गरज नाही.
ना तशी ओढाताण करायची नाही.
हा हो ताई,
त्यांचं ऍक्शन झाले.
दबाव नाही आणत आहे आम्ही. बरं ऐका, तुम्ही काय करणार आहे? गाईडलाईन घेणार. ठीक आहे, चला.
नाही, सरकारी माणूस आहे ते, सरकारी माणूस आहे, त्यांच्या अंगाला हात लावायचा नाही.
जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
आरोपीला शिक्षा भेटलेली आहे तरी त्याच विषय घडी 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 घडी
मग प्रमोशन नाही का?
फुटेज लागताय.